शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच रोजचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळेल. तर चला वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, ताजे बाजारभाव आपण बघूयात. रामटेक येथे उन्हाळी कांदा बारा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. पुढील बाजार समिती मित्रांनो, पिंपळगावपासून उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अठराशे चार रुपये. सटाणा येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त तब्बल अठराशे रुपयेपर्यंत जाताना दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा जास्तीत जास्त अठराशे, त्यानंतर वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त एक हजार, त्यानंतर वडगाव पेठ त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये, त्यानंतर अमरावती फळभाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त तेवीसशे रुपये, त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त बावीसशे रुपये, त्यानंतर सातारा जास्तीत जास्त सोळाशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त अठराशे रुपये, त्यानंतर दोडखेडगाव जास्तीत जास्त सोळाशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवळ जास्तीत जास्त बावीसशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर जास्तीत जास्त अठराशे रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती खाजगी उत्पन्न बाजार समिती नाशिक पंचवीसशे रुपये. मित्रांनो, होता आजच्या ताजा कांद्याच्या बाजारभावाचा अपडेट. उद्याही असाच रोजचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत share करा. भेटूया उद्या नवीन बाजारभावासोबत. धन्यवाद.